नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेला निष्पाप मुलीचा बळी. जिंतूर तालुक्यातील सुकळीवाडी येथील घटना. किसनराव थिटे राहणार होलगिरा यांची मुलगी कान्होपात्रा ही आपले शिक्षण घेण्यासाठी भास्कर किसनराव कांजगुडे राहणार सुकळीवाडी या ठिकाणी कान्होपात्रा वय वर्ष 15 ही मामाकडे राहत होती आणि ती जिंतूर येथील श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालय इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत असून आज दुपारी 10वीचा पेपर देऊन परत घरी आली व मुलीने आज दुपारी 4च्या सुमारास विषारी औषध प्राशन केल्यामुळे तिला जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. परंतु पेशंटच्या नातेवाईकांची असे म्हणणे आहे की आमची मुलगी या ठिकाणी आणली तेव्हा मुलगी चालत आली आणि डॉक्टरला सांगितले असता डॉक्टरने तिची प्राथमिक तपासणी न करता सरळ तिला जिल्हा रुग्णालयात परभणी या ठिकाणी रेफर करण्यात आले आणि तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तेव्हा फक्त सिस्टर होते, एकही डॉक्टर या ठिकाणी उपस्थित नव्हते. जेव्हा सिस्टरने डॉक्टरला कॉल केला तेव्हा ते आपल्या खाजगी रुग्णालयात होते आणि नंतर शासकीय रुग्णालयात आले. तिला परभणी या ठिकाणी नेण्यास सांगितले. रुग्णालयाच्या नातेवाईकांनी 108 क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सला कॉल केला असता ती देखील उपलब्ध नव्हती, म्हणून खाजगी ॲम्ब्युलन्सने तिला रेफर करण्यात आले आणि रुग्णाच्या नातेवाईकांनी सांगितल्यानंतर तिला सलाईन लावण्यात आली. परभणीला पोहोचली असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केले आणि सांगितले की तिला प्राथमिक उपचार केले असते तर मुलगी वाचली असती. डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेला निष्पाप मुलीचा जीव. वैद्यकीय अधिकारी फक्त पगारीपुरतेच असतात रुग्णालयात उपस्थित. अजून किती रुग्णांना गमावावं लागेल असुविधा अभावी आपला जीव? का होत आहे रुग्णांची हेळसांड? याला जबाबदार कोण? प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, जिंतूर, परभणी.
कुठले?
वाडी.
काय झालं नेमकं?
आणि ते पेशंटमधून तिथून आणून गाडीमध्ये टाकलं आणि नंतर ते सलाईन लावलं का म्हणले हो, नंतर सलाईन मी लावा लावलं त्याने. अरे मला सलाईन तरी लावा.
त्यांनी पेशंटला काय झालं होतं?
पेशंटनं पायजन पेलं होतं.
पॉयझन पेलं होतं. त्याच्यानंतर इथं कोण होतं? अधिकारी कोण होते?
हे डॉक्टर होते ते.
तुम्ही आले तेव्हा डॉक्टर इथंच होते?
हो डॉक्टर नाही, इथं नव्हतं डॉक्टर तेव्हा, मध्ये असतं तर काही बाहेर नव्हतं आलं ते.
हां हां. सलाईन लावलं नाही का त्यावेळेस?
मग नंतर लावलं गाडीत चालू झाल्यावर.
म्हणजे अगोदर रेफरच केलं का डायरेक्ट?
रेफरच केलं अगोदर, नंतर लावलं ते सलाईन ते.
इथं काहीच इलाज केला नाही?
नाही नाही, काहीच नाही इलाज केला त्यांनी.
आज तुम्हाला सांगतो, हे माझे गावचे 2 पेशंट असे गेले आणि हे तुमच्या हलगर्जीपणामुळे गेले.
आम्ही बघा इथं एवढंच मेडिसिन ट्रीटमेंट एवढं
साहेब काहीच नाही, तुम्ही काहीच करू शकत नाही. मला सांगा, एवढा तालुक्याचा दवाखाना असताना तुम्ही घरी झोपता तिकडं, तुमची ड्युटी नाही का?
घरी कसं झोपणार?
ड्युटी नाही का तुमची इथं?
घरी कसं झोपणार? मी इथंच होतो, इथंच होतो.
हा, मग कुठं होते तुम्ही आतापर्यंत?
जेवायला पण जायचं नाही का?
मी कधीपासून आलो?
जेवायला पण जायचं नाही का?
माझं माहिती या गाडीमध्ये पडलेलं आहे प्रेम.
मी जेवायला गेलो, आता आता पेशंट मधून गेलो, मी जेवायला गेलो,
काय गेले? अहो त्या मुलीवर तुम्ही काही ट्रीटमेंट केलं नाही, काहीच केलं नाही.
केलं इंजेक्शन सलाईन लावलं, सांगितलं.
तिथल्या डॉक्टरनं मला विषय दिला, तिथल्या डॉक्टरनं विषय दिला की मग याने जर थोडंफार हे केलं असतं तर जमलं असतं म्हणे.
काय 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 विषय दिला त्याचं? आम्ही बघा पॉइझन त्याचं काढलं, इंजेक्शन सलाईन लावलं, काढलं, तिथे उलटे केले, इंजेक्शन सलाईन पण दिले लगेच.
काहीच नाही साहेब, फक्त दोन बिस्लऱ्या तुम्ही हे केलेले आणि तुम्ही फक्त हे खोटं काम आहे, खोटं काम आहे तुमचं, खोटं काम आहे, चुकीचं काम करता तुम्ही.
मी म्हणतो ना 5 मिनिटात लगेच. हा, कसं केलं नाही? इथं एवढे ट्रीटमेंट होती, इथं एवढे ट्रीटमेंट होते, इथं एवढी ट्रीटमेंट होती.
अहो माने साहेब, माझ्या गावावरून मला एक फोन आला. हिंगोलीला असताना मला कळालं की बाबा आमच्या गावातल्या एका मुलीनं दुसरं पॉयझन घेतलेलं आहे. आणि पॉयझन घेत असताना मला त्याचा फोन आला की नाही बाबा तुम्ही अर्जंट सरकारी सिव्हिलमध्ये आपल्या जिंतूरमध्ये पाठवा आणि तिथून जर हे करत असेल तर हे पहा. तर त्यानं काय केलं म्हणे, इथून कळालं की एका ॲम्ब्युलन्सनी सपोर्ट केला अर्जंटमध्ये, पण इथं यायचं ट्रीटमेंट साहेब याच्यामध्ये काहीच नाही होऊ, काहीच पाहत नाही त्याला. एका मिनिटामध्ये बाहेर पाठवणं म्हणजे मग त्या माणसाला इथं आणायचं, त्याच्याकडे काय कोणता इलाज होणार आहे मला सांगा बरं. ग्रामीण भागामधून एखाद्या ती 10-20 किलोमीटरहून इथं एखादा पेशंट घायल आणि त्याला जर ट्रीटमेंट इथं बरोबर भेटत नसेल तर मग मला सांगा हे दवाखाना कशाला इथं? हा, आज ग्रामीण भागातला तालुक्याचा दवाखाना आहे, 200 गावाचा दवाखाना इथं आहे आणि त्याच्यामध्ये हे नाही ते नाही ते नाही ते नाही काही सर्व काही गोष्टी यायला विचारा तुम्ही, कधी बी विचारा तर हे असेच म्हणतात. मला सांगा, मी जेव्हा सिव्हिलला गेलो तिथं त्या पेशंटला घेऊन तेव्हा ते म्हणले असते की बाबा ह्या डॉक्टरचा हलगर्जीपणा झाला. मागायला माझं पेशंट एक वर्षापूर्वीचं साहेब असंच झालेलं आहे, तिथं त्याला एक लागला मार एकीकडे आणि पट्ट्या एकीकडे लावलेले आहेत. मग मला सांगा याला फुकटच्या पगारी खायला यायला एवढं यायला शासनाने एवढा यायला पगार दिली, तारखेला तारीख पाहतात, यायच्या नाही का दवाखान्याला कुलूप लावायच्या यायच्या? हा, हे फुकटच्या पगारी खातात तो साहेब. इथं कोण आहे मला सांगा बरं दवाखान्यात? आता याला बोलवल्याच्या नंतर या माणसाला सांगितल्याच्या नंतर ते माणूस आला इथं, मग त्या माणसाने इथं दवाखान्यात जे इन्चार्ज आहे त्याला थांबायचं नाही, कोणती घटना घडू शकते, काही असती, तालुक्याच्या ठिकाणी कितीतरी लोक येतात जातात. मग मला सांगा यायच्या घरून यायला बनवायचं का दुसऱ्या दवाखान्यातून? यायचे खाजगी दवाखाने साहेब चालू आहेत, हे फुकटच्या पगारी इकून खातात तिकून खातात. हे यायला माज आला साहेब, यायला यायला मी तर म्हणतो की यायला जे इन्चार्ज असेल त्याला सस्पेंड करायला मला 100% त्याला हे करा. आमचा एक माणूस इथं गाडीत पडलेला साहेब, जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथून माणूस हलवणार नाही. कारण 16 वर्षाचा लेकरू आहे, आज यायला जर पाहिलं असतं तर आमचं लेकरू मेलं असतं का? कशाला एवढं मोठं एवढा दवाखाना यायला हे केला आज तालुक्याचा ठिकाण? म्हणजे मला सांग मग इथं काय नाही तर कशाला हे दवाखाना ठेवला, कशाला एवढे एवढे मोठे बोर्ड लावले इथं? आमच्या इथं हे ते कोणत्या सुविधा येतो? डोळे काढायचे डोळे बसवायची सुविधा आहेत का तुमच्या इथं? एवढ्याले मोठे लेकरं मारायले त्याचा काय नाही. अहो पहा ना, मरू द्या आमचं मेलं तर मेलं, पण त्याच्यावर तुमची हित करा ना तुम्ही. सर्व काय गोष्टी खुर्चीवर बसून करायचे, याला पाठवा त्याला पाठवा, काय नाही साहेब. याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे, त्याच्यावर हे सस्पेंड निलंबित झाले पाहिजे. ते काय जोपर्यंत या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा प्रेत इथून जाणार नाही. कोणी येऊ द्या.